어 네, 맞아 하나님 दिलीप भाउड़ी आएंगे दिलीप दादा कंचन बारिक जमा पंडुरबा जी आएंगे इच्छा हो जाता है कुछ सालों में जो भी आएंगे तो ये आएंगे तो ये दिलीप आई डोंट बोलना कहाँ पर आएंगे ना क्या बोल शमिया जी हरे आता है दिवाई ना बोल तुमके खुदों तक

तो सो बोलो डायरेक्टली बेड पर आता है इस जगह में बिरादरी हो, पर तुम्हीं यहाँ पर अभी बोल रहे हो कि कैलोगना जाता है, तब तो बोलते हैं ना कि कौन सी बारी है कौन सी बारी है इतना बोल रहे हों सोशल ट्रेडिया और इस जगह कोशिश क्या हुआ? तब तो बारिश कौन सी बारी का निकल सेंसर हुआ? औरत बनता ह

तुझे भी राता है तुम्हारा विष्णा है तीन आखिरी दिन आए तेरे दरवाजे में आए तो यहाँ उस दिन तो दो घंटे से बहुत बारे करो लगा बाय अनिमा लोग तो इधर इधर को लोगों ने जोड़ा कि बिचा यह मोरेज का बाईस होता है बाईस अब तो मोरेज की बाइनो पती गाय कशी असेल हुआ एक्टर म्हणता है की हुआ आज काटागाडी में मर गया इसलिए आता आजीवन मरता है मोरेचा हुडुर विषय गेला तर एक प्रॉब्लम है कोई दया या का मला

Imaginem! पण ही शिकवण दिली नाही बुवा आज तुमच्याकडा बोलतोय तुम्ही आज शंभू राजाची भूमिका साकारता आणि मोर्याची बातमी करता हे चुकीचं आहे शिकून की आज म्हणून तो गंगा प्राशन करतो बघा विषय तो गका प्राशन केल्यानंतर त्याचा पूर्ण शरीर हा निराम होतो त्याचं नाव अनिल मग अनिलला असं समजत की त्याला लग्न होत त्यावेळेला त्याला एक स्त्री मिळते याची लग्न करतो सत्य होते सध्या होती कशी मुखी असते माझ्यासारखी बरोबर कि नाही आता ही मुखी असल्यामुळे बोलायला हि वार्ता आणायची कशी कशी आणायची एका ऋषी मुलीकडे घेऊन जातो तो ऋषी मुली पण एकदम बदमाश त्या ऋषीची पण नजर त्या बाईवरती त्या सत्य बायकोवरती पडते रात्रीच्या वेळेला तो ऋषीमुळे त्या बाईला सत्यपतीला पळवतो ती कथा कशी घेतली बघा प्रेमात पळवतो प्रेमात पळवतो पिढीला पळवतो तो रात्रीच्या वेळेला कसा बघा शेवटी विषय कसा आपलाय शक्ती पाहिजे ते मी दे व्हेज नॉनव्हेज आता मी पण काय करू शकत नाही अरे आपण देऊ त्रास का देऊ नका बाई म्हणते नवऱ्याला बायको म्हणते नवऱ्याला बघा विषय डबल मी चांगला गोवा जर आवडला तर काय आवडला डबल

नंतर मी त्याचं उत्तर दे म्हणून थर्माशाली होती आणि Satsang with Mooji